नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. मागच्या आठवडाभरात कांद्याच्या दरात सुधारणा दिसून आली आहे. मात्र कांदा उत्पादकांवर दुहेरी संकट आहे. पावसामुळं तसंच उष्णतेमुळं कांद्याची गुणवत्ता कमी झाली आणि दुसरीकडं या गुणवत्ता कमी असलेल्या कांद्याला बाजारामध्ये कमी भाव मिळतोय. सध्या कांद्याचे जे दर वाढलेत त्याचा सर्वाधिक आधार हा गुणवत्तापूर्ण कांद्याला मिळतोय, कारण सध्या बाजारामध्ये गुणवत्तापूर्ण कांद्याची आवक कमी आहे. त्यामुळंच या कांद्याचा भाव चौदाशे ते अठराशे रुपयांपर्यंत पोहोचला आहे. मात्र जो नव्वद टक्के कांदा सध्या बाजारात विक्रीसाठी येतोय त्या कांद्याचा भाव अगदी तीनशे रुपयांपासून ते बाराशे रुपयांपर्यंत आहे. पावसाचा कांद्याला मोठ्या प्रमाणात फटका बसला. शेतात काढणी अभावी पडून राहिलेला कांदा, सुकवण्यासाठी ठेवलेला कांदा आणि नुकताच चाळीत साठवलेल्या कांद्याचं नुकसान होत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. आणि हा कांदा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना विकण्याशिवाय पर्याय नाही, त्यामुळं आवक वाढलेली आहे आणि याचा परिणाम आपल्याला दरावरती दिसून येतोय. सध्या जरी आपल्याला असं दिसत असलं की कमाल कांद्याचा दर हा अठराशे रुपयांपर्यंत पोहोचला तरी देखील नव्वद टक्के कांद्याचा भाव हा कमीच आहे. जून महिन्यात देखील कांद्याची आवक कमीच राहण्याची शक्यता आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्या पुढच्या काळात एकतर पावसाची परिस्थिती राहू शकते आणि दुसरं म्हणजे शेतकरी पेरणीच्या कामामध्ये व्यस्त असू शकतात. या कारणामुळं आवक कमी राहील, याचा दराला देखील आधार मिळू शकतो. परंतु कांद्याचा बाजारभाव जास्त करून nafedची खरेदी सुरू होते का आणि जर खरेदी सुरू झाली तर नेमका kanda kharedi कुठं होणार आणि त्याला रेट किती जाहीर होणार यावरून बाजारावरती त्याचा परिणाम दिसून येईल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. थोडक्यात काय तर सध्या आपल्याला जरी kandyache dar वाढलेले दिसत असले तरी प्रत्यक्षात मात्र हा वाढलेला दर खूपच कमी कांद्याला मिळतोय, कारण सध्या बाजारात आवक होत असलेल्या एकूण कांद्यामध्ये हा दर मिळत असलेला कांद्याचं प्रमाण पाच ते दहा टक्के असल्याचं व्यापाऱ्यांनी देखील सांगितलेलं आहे. मागच्या तीन चार दिवसांमध्ये कांद्याचा दर अगदी दीड हजार रुपयांवरून अठराशे रुपयांपर्यंत वाढलेला दिसून येतोय. ही वाढ कशामुळे झाली तर त्याचं प्रामुख्यानं का-, कारण आहे की बाजारामधला गुणवत्तापूर्ण कांद्याची आवक ही कमी आहे. या गुणवत्तापूर्ण कांद्याला जवळपास सतराशे ते अठराशे रुपये भाव मिळतोय. परंतु दुसरीकडं ज्या मालाची गुणवत्ता कमी आहे त्याचे रेट जसं सुरुवातीला सांगितलं तेराशे ते बाराशे रुपयांच्या दरम्यान आणि ह्या कांद्याचं प्रमाण सध्या आवकेमध्ये जास्त आहे. ही गुणवत्ता कशामुळे कमी झाली तर साहजिकच कांद्याला फटका बसला आहे. कांद्याला मागच्या दोन आठवड्यांपासून जो काही पाऊस पडतोय त्याचा फटका बसलेला आहे. आता कांद्याचं नुकसान वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. तसंच पाऊस सुरू होण्याच्या आधी देखील वाढलेल्या उष्णतेचा परिणाम कांद्याच्या गुणवत्तेवर होतच होता. आता कांद्याचं कसं कसं नुकसान झालं हे काही शेतकऱ्यांकडून देखील आम्ही जाणून घेतलं आहे. नाशिक जिल्ह्यातले अभ्यासू शेतकरी पंडित वाघ यांनी सांगितलं की यंदा एकतर अनेक भागांमध्ये कांद्याच्या लागवडी हे उशिरा झाल्या होत्या, त्यातल्या त्यात कांदा काढणीच्या काळामध्ये मजुरांची टंचाई देखील होती, त्यामुळे कांद्याची काढणी ही खूप पुढे मागं झाली. त्यातल्या त्यात शेवटच्या टप्प्यामध्ये जो कांदा काढणीला आला होता तो पावसामध्ये सापडला.
याचं प्रमाण म्हणजे जो कांदा काढणीच केला नव्हता, जो शेतामध्ये तसाच होता, जमिनीत होता, त्याचं प्रमाण जवळपास दोन ते चार टक्के होतं आणि हा संपूर्ण कांदा आता हातचा गेला असं वाघ यांचं म्हणणं आहे. तसंच त्यांनी असं देखील सांगितलं की अनेक शेतकऱ्यांनी कांद्याची काढणी केल्यानंतर कांदा शेतामध्ये सुकवण्यासाठी ठेवला होता. या कांद्याला देखील कमी अधिक प्रमाणात फटका बसला. चाळीमध्ये देखील जो कांदा नुकताच काढून ठेवला होता, अचानक तापमान कमी झालं, त्याला देखील फटका बसला असं पंडित वाघ यांचं म्हणणं आहे. पंडित वाघ हे स्वतः कांदा उत्पादक आहेत. अनेक वर्षांपासून ते बाजाराचा अभ्यास करून कांद्याची विक्री आणि उत्पादन घेत असतात. आता केवळ कांद्याचं उ-, नुकसान झालं हे फक्त शेतकरी सांगत नाही, तर व्यापारी आणि निर्यातदार देखील सांगतायत. नाशिक जिल्ह्यातलेच कांदा व्यापारी आणि निर्यातदार मनोज जैन यांनी असं सांगितलं की सध्या बाजारामध्ये जो कांदा विक्रीसाठी येतोय त्यामध्ये जवळपास पाच ते दहा टक्के फक्त गुणवत्तापूर्ण कांदा आहे. बाकी नव्वद ते पंच्याण्णव टक्के कांदा हा गुणवत्ता कमी असलेला आहे. कारण कांद्याला मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका बसला, कमी अधिक प्रमाणात प-, कांदा पावसामध्ये भिजलेला आहे. कांदा पावसामध्ये भिजल्यानंतर हा कांदा शेतकऱ्यांना लगेच विकावा लागतो, कारण तो लगेच कांदा खराब होत असतो. त्यामुळे हा कांदा सध्या बाजारात येतोय. गुणवत्तापूर्ण माल कमी असल्यामुळं साहजिकच त्याला मागणी आहे आणि त्यामुळंच कांद्याच्या दरामध्ये सुधारणा दिसून येत आहे. गुणवत्तापूर्ण मालाचे भाव चौदाशे ते अठराशे रुपयांच्या दरम्यान असल्याचं जैन यांनी सांगितलं आहे. आता राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये कांद्याचं नुकसान झालेलंच आहे, कारण बारा तारखेपासून म्हणजे बारा मेपासून राज्यामध्ये पावसाला पोषक वातावरण तयार झालं होतं. त्यानंतर पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये पाऊस पडत गेला. आता आपण शेतकऱ्यांनी अनेक मे महिन्याचा अनुभव घेतला. बहुतांश शेतकऱ्यांना किंवा सगळ्यांनाच असं वाटत होतं की मे महिन्यामध्ये एवढा पाऊस पडणार नाही. खुद्द हवामान विभागाने सुद्धा आतापर्यंत एवढ्या पावसाची नोंद झाली नाही असं सांगितलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना अंदाज आला नाही की नेमका मे महिन्यातला हा पाऊस एवढा पडेल आणि त्यामुळेच कांदा पिकाचं नुकसान वाढल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. आता नगर जिल्ह्यातील नेवासा येथील प्रगतिशील शेतकरी काशीनाथ पागेरे यांनी सांगितलं की मे महिन्यामध्ये एवढा पाऊस येईल याचा अंदाज शेतकऱ्यांना आलाच नाही. मे महिन्यात एरवी एरवी जेवढा पाऊस पडत असतो की ढगाळ वातावरण होतं, वादळी पाऊस पडतो, त्या पावसाचं प्रमाण कमीच असतं, एक किंवा दोन दिवसांमध्ये हे वातावरण निवळून जातं. आता बहुतांश शेतकऱ्यांनी कांद्याची काढणी करून तो कांदा सुकवण्यासाठी शेतातच ठेवला होता आणि एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस येईल याचा अंदाज नव्हता. त्यामुळं शेतकऱ्यांनी एक दोन दिवस पाऊस राहील म्हणजे मागच्या काही वर्षांचा जो काही मे महिन्यातला पावसाचा अंदाज आहे त्या अंदाजानुसार, त्या अनुभवानुसार शेतकऱ्यांनी कांद्याच्या राशी टाकून त्या राशी झाकण्यासाठी वरून काहीतरी त्याला ताडपत्री किंवा इतर साधनांनी तो झाकला होता. शेतकऱ्यांना असं वाटत होतं की एक दोन दिवसांमध्ये वातावरण निवळून जाईल, परंतु तसं झालं नाही. पाऊस जवळपास दोन आठवडे टिकून राहिला. बरं, पावसाने उसंत देखील मोठ्या प्रमाणात दिली नाही की शेतकरी हा कांदा काढतील आणि कुठंतरी नेऊन ठेवतील. बहुतांश शेतकऱ्यांकडं म्हणजे कांदा सुरक्षितपणे साठवण्याची सुविधा देखील नसते. अनेक भागामध्ये कांदा लागवडी वाढल्या होत्या. त्यांनी सांगितलं की नगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा असेल, राहुरी असेल किंवा नगर भागामध्ये असेल लागवडी वाढल्या होत्या. अशा ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे जे शेतकरी सतत कांदा लागवड करत नाही किंवा दरवर्षी कांदा लावत नाही अशा बहुतांश शेतकऱ्यांकडं कांदा साठवण्याची सुविधा कमीच असते.
त्यामुळं या शेतकऱ्यांना फटका बसला. शेतकऱ्यांनी शेतामध्ये जो कांदा सुकवण्यासाठी ठेवला होता त्याचं संरक्षण करण्यासाठी म्हणजे कांदा भिजू नये यासाठी त्यांनी ज्या काही तजवीज केली होती, जे काही कांदा झाकून ठेवला होता ती अपुरी पडली आणि कांदा पावसात भिजला. बहुतांश ठिकाणी असं झालं की कांद्यामध्ये आतून पाणी शिरलं, म्हणजे जमिनीतून पाणी शिरलं, त्यामुळं कांदा खराब झाला. पागिरे यांचं असं म्हणणं आहे की कांद्याचं नुकसान हे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. ते वेगवेगळ्या भागांमध्ये कमी अधिक असू शकतं, परंतु अनेक शेतकऱ्यांचा कांदा शेतामध्ये होता आणि या कांद्याचं कमी अधिक प्रमाणात नुकसान झालेलं आहे. थोडक्यात काय तर वेगवेगळ्या भागातल्या शेतकऱ्यांचं पावसामुळे कमी अधिक प्रमाणात का होईना नुकसान झालेलं आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी आधी कांदा काढला आणि तो कांदा चाळीमध्ये साठवून ठेवला त्या कांद्यामध्ये नुकसान दिसत नाही असं देखील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी मे महिन्यामध्ये कांदा काढून चाळीमध्ये ठेवला त्या कांद्याचं देखील नुकसान होतं असं काही जणांचं म्हणणं आहे. त्यामागं कारण असं सांगितलं जातं की एकतर मे महिन्याच्या पहिल्या एक दोन आठवड्यांमध्ये उष्णता प्रचंड होती, विक्रमी उष्णता होती, त्यानंतर अचानक पाऊस सुरू झाला, त्यामुळे वातावरणामध्ये तापमानामध्ये मोठे चढ उतार पाहायला मिळाले आणि याचा परिणाम कांद्यावर दिसून येतोय. काही चाळींमध्ये देखील कांदा खराब होत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता तुमच्या भागामध्ये कदाचित कांद्याचं नुकसान असू शकतं किंवा नसू शकतं, वेगवेगळ्या भागांमध्ये परिस्थिती वेगवेगळी आहे, परंतु कांद्याचं नुकसान झालं असं बहुतांश शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता हे झालं मे महिन्यापर्यंतचं आत्ताचं. मग आता जून महिन्यामध्ये काय होणार? तर शेतकऱ्यांनी असं सांगितलं की जून महिन्यामध्ये कांद्याची आवक कमीच राहू शकते, कारण दरवर्षी जून महिन्यामध्ये कांद्याची आवक तेवढ्या प्रमाणात वाढताना दिसत नाही, बहुतांश वर्षी असंच घडत असतं. त्यातल्या त्यात शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ज्या शेतकऱ्यांनी चाळीमध्ये कांदा ठेवलेला आहे, ज्यांचा कांदा चांगला आहे, ते लगेच चाळी फोडणार नाहीत, कारण एकतर जून जुलै किंवा पुढं पावसाळा असतो आणि पावसाच्या दिवसांमध्ये चाळी फोडल्या तर कांद्याचं नुकसान होऊ शकतं, त्यामुळे शेतकरी चाळी फोडणार नाहीत. दुसरं म्हणजे पावसाळी वातावरण असतं, त्यामुळं पावसाळ्यामध्ये शेतकरी बाजारामध्ये शक्यतो कांदा खराब होईल, कांद्याचं नुकसान होईल म्हणून विक्रीसाठी नेण्याचं टाळतात. तिसरं म्हणजे उष्णता जर समजा कमी अधिक प्रमाणात राहिली, म्हणजे उष्णतेमध्ये जर किंवा तापमानामध्ये जर आपल्याला मोठे चढ उतार दिसले तर याचा थेट फटका कांदा गुणवत्तेवर देखील दिसू शकतो असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की मेच्या दुसऱ्या आठवड्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी चाळीमध्ये कांदा साठवला त्या कांद्यामध्ये आता जे काही झपाट्यानं वातावरणामध्ये तापमानामध्ये आपल्याला चढ उतार दिसून येत आहेत त्याचा परिणाम असा जर जून महिन्यामध्ये दिसला तर हा कांदा शेतकऱ्यांना विकावाच लागेल. जून महिन्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा फॅक्टर असेल तो म्हणजे नाफेडची kanda kharedi. आता नाफेडच्या कांदा खरेदीवरून खूप मोठा गोंधळ सुरू आहे. नेमकं नाफेडची kanda kharedi कशी कधी सुरू होणार? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे nafed kanda kharedi कुठं करणार? नेहमीप्रमाणे शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून कोणालाच थांगपत्ता लागणार नाही अशी खरेदी करणार की जसं आश्वासन सरकारनं दिलं आहे की कांदा खरेदीमध्ये पारदर्शकता असेल त्यानुसार kanda kharedi केली जाईल, म्हणजेच बाजारामध्ये kanda kharedi केली जाईल, प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडून kanda kharedi केली जाईल, हे अजून स्पष्ट नाही आहे. आता nafed आणि एन सी सी एफ हे तीन लाख टन kanda kharedi करणार एवढं मात्र सरकारनं स्पष्ट केलं आहे. nafed दीड लाख टन खरेदी करणार आणि एन सी सी एफ दीड लाख टन खरेदी करणार, अशा दोन्ही मिळून तीन लाख टन खरेदी होणार एवढं आत्तापर्यंत सरकारनं जाहीर केलं आहे. पण आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये सरकार नेमकं खरेदी कधीपासून चालू करणार हा मोठा प्रश्न आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की सरकार कांदा खरेदीसाठी किती रेट काढणार? मध्यंतरी राज्यामध्ये कांद्याला किमान म्हणजे कांदा खरेदीसाठी सरकारनं किमान बावीसशे पन्नास रुपये रेट जाहीर करावा, या दरानुसार कांद्याची खरेदी करावी अशी मागणी केली होती. नाशिक जिल्ह्यातील मंत्री छगन भुजबळ यांनी स्वतः पत्र लिहून अशी मागणी केली होती. राज्य सरकारकडून केंद्राकडे देखील असं एक पत्र पाठवण्यात आलं होतं. तर आता नेमकं राज्य सरकार खरंच बावीसशे पन्नास रुपयांनी खरेदी करणार का त्यापेक्षा कमी दरात खरेदी करणार, याचा देखील आपल्या बाजारावरती परिणाम दिसून येईल. जेव्हा NAFED आणि एन सी सी एफची खरेदी स्पष्ट होईल तेव्हा बाजाराला याचा आधार मिळणार की नाही मिळणार हे देखील पुढे येईलच. थोडक्यात काय तर जून महिन्यामध्ये सध्या तरी कांद्याची आवक ही कमीच राहण्याचा अंदाज आहे असं व्यापारी आणि अभ्यासकांचं मत आहे. तसंच जर आवक कमी राहिली आणि जर समजा नाफेडची खरेदी आता सुरू झाली आणि जर याला बाजाराला याचा आधार देखील मिळू शकतो, त्यामुळं ना जून महिन्यामध्ये मे महिन्याच्या तुलनेमध्ये काहीसे अधिक दर राहू शकतात असा अंदाज तात्पुरता अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता या पुढच्या काळामध्ये जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात पाऊस कसा राहतो, बाजारातली आवक कशी राहते, नाफेडची खरेदी सुरू होते का, त्यावेळी आपण कांदा बाजाराचा निश्चितच आढावा घेऊयात. आता एकंदरीतच कांदा उत्पादकांची जी कोंडी झाली आहे म्हणजे बाजारामध्ये आपल्याला रेट तर वाढलेले दिसून येत आहेत, पण प्रत्यक्षात कांदा उत्पादकांवर दुहेरी संकट आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.